भारतावर हल्ल्याची खुमखुमी पाकिस्तानला भोवली. पीओकेमध्ये थल सेनेचे तर लाहोरमध्ये वायुसेनेचे हल्ले. पाकच्या काही चौक्यांवरही ताबा घेतल्याचा बलूच आर्मीचा दावा. भारताच्या पश्चिम सीमेवर पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न भारताने हाणून पाडला. लष्कराकडून व्हिडिओ ट्वीट करत पाकिस्तानला देण्यात आला इशारा. पाकिस्तानकडून भारताच्या जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थानच्या काही भागांमध्ये मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या मिसाईलकडून पाकिस्तानला सडेतोड उत्तर. पाकिस्तानच्या कराची, लाहोर, इस्लामाबादमध्ये आठ मोठ्या शहरांवर भारताची कारवाई. भारताला कारवाई थांबवायला सांगा, पाकिस्तानकडून जगभरातील देशांना विनंती. भारताकडून पाकिस्तानची F sixteen, J F seventeen आणि जे इलेव्हन ही लढाऊ विमानं नेस्तनाबूत. राजस्थान जैसलमेरमध्ये पाडलेल्या एफ सिक्स्टीन विमान फायटर पायलटला भारतानं घेतलं ताब्यात. जैसलमेरमध्ये भारताचे पाकिस्तानला प्रत्युत्तर. पाकिस्तानच्या पंचेचाळीस मिसाईल्स करण्यात आल्या नष्ट. उत्तर देण्यासाठी भारतीय हवाई दल सज्ज. पाकिस्तान हल्ल्यात भारताचे नुकसान नाही, लष्कराकडून माहिती. घाबरलेल्या पाकिस्ताननं सीमेवर गोळीबार थांबवला. रात्रभर सुरू असलेली फायरिंग सकाळी थांबवली. हल्ल्यात उरी परिसरामध्ये अनेक वाहनांचं नुकसान. पंजाब भटिंडामध्ये पाकिस्तान हल्ल्याचा प्रयत्न भारतीय लष्कराने हाणून पाडला. भटिंडामध्ये पडलेल्या ड्रोन्सचा व्हिडिओही समोर. जम्मू काश्मीर, पंजाबमधील सीमेलगत असलेल्या गावांना अलर्ट. अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नका, प्रशासनाचे नागरिकांना आवाहन. काश्मीरमधील सलाल धरणाचे अनेक दरवाजे उघडले. सलाल धरणाचे अनेक दरवाजे उघडल्यानं पाकिस्तानला पुराची भीती. पाक सीमेवर लोक गावं रिकामी करण्यासाठी करतात सुरुवात.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.